तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या म्हाडाच्या मुंबई म्हाडाची जवळजवळ 2030 घरांसाठी लॉटरी जाहीर झालेली आहे आणि त्या अंतर्गत ज्या ज्या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, प्रत्येक ठिकाणी जाऊन आपण साईट व्हिजिट करून तेथील माहिती पाहत आहोत. आणि आज आपण आलो मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 500, इमारत क्रमांक 148, गिरीनिवास सोसायटी, कन्नवार नगर नंबर 2, विक्रोळी या ठिकाणी. आणि आज आपण या प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. मित्रांनो, मी ज्या बिल्डिंगच्या समोर उभा आहे तीच आहे गिरीनिवास इमारत आणि या इमारतीमध्ये म्हाडाची 1 BHK आणि 2 BHK जवळजवळ 11 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जाणार आहे. सॅम्पल फ्लॅट कसा आहे, लोकॅलिटी कशी आहे, पार्किंग व्यवस्था आहे का, काय काही ॲम्युनिटीज आहेत, हे सगळे मी दाखवणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर आता जी काही इमारत आहे मित्रांनो, याच इमारतीमध्ये म्हाडाची घरे उपलब्ध आहेत. ही सगळी घरे विकास नियंत्रण नियमावली अंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेली असून खाजगी विकासकांद्वारे ही डेव्हलप केलेली किंवा बांधण्यात आलेली आहेत. आतमध्ये जाण्यापूर्वी मित्रांनो, आपण पाहूया या प्रकल्पाचा थोडक्यात सविस्तर तपशील. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी स्कीम कोड क्रमांक आहे 500, building number 148, Giriniwas cooperative housing society, Kannamwar Nagar, Vikhroli या ठिकाणी ही LIG अर्थातच अल्प उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. याच्यामध्ये कॅटेगरीज आहेत मित्रांनो, SC, physical handicap, defence person, ex serviceman, state government, central government आणि जनरल पब्लिक अर्थातच ओपन कॅटेगरीसाठी ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. बिल्डअप एरिया आहे 39.98 स्क्वेअर मीटर ते 58.36 स्क्वेअर मीटर. अर्थातच कार्पेट एरिया आहे मित्रांनो 36.23 स्क्वेअर मीटर, अर्थात 390 स्क्वेअर फीट आणि 51.8 जी 2 BHKची घरे आहेत, ज्यांचा कार्पेट एरिया आहे 550 स्क्वेअर फीट. या ठिकाणी 1 BHKची किंमत आहे मित्रांनो 61,49,444 रुपये आणि 2 BHKची किंमत आहे 89,76,526 रुपये आणि EMD भरायचे तुम्हाला 50,000 रुपये आणि एकूण उपलब्ध घरे आहेत 11. तर तपशील आपल्याला समजला असेल. आता मी तुम्हाला घेऊन जातो आतमध्ये आणि नेमकं दाखवतो की या इमारतीमधील सँपल फ्लॅट कसा आहे तो. चला तर.
पार्किंग वगैरे स्पेशियस आहे, जागा वगैरे स्पेशियस वगैरे देण्यात आलेली आहे. आता आपण बघूया इथे जे काही फ्लॅट आहे मित्रांनो, थोडं सामान वगैरे पडलेलं आहे त्या सॅम्पल फ्लॅटमध्ये, क्लीन केलेला नाही आहे, तरी एकंदरीत तुम्हाला अंदाज येईल नक्कीच की हा नेमकं सॅम्पल फ्लॅट कसं आहे. कारण आम्ही फक्त 2 BHK दाखवतोय, 1 BHK flat open नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला तो दाखवता येणार नाही. फक्त आम्ही 2 BHKचा फ्लॅट दाखवतोय. म्हणजे याच्यावरून तुम्हाला 1 BHKचा सुद्धा अंदाज येणार आहे की कशा प्रकारची लोकॅलिटी आहे, कशा प्रकारचे घर असणार आहेत. तुम्ही पाहू शकता इकडे संभाजी गार्डन आहे, या ठिकाणी गाड्या वगैरे दिसत आहेत. तर एकंदरीत लोकॅलिटी वगैरे व्यवस्थित आहे, असं हे नाही आहे. तुम्ही फक्त घरामध्ये सामान असल्यामुळे तुम्हाला थोडंफार वेगळं वाटू शकतं. आणि एक म्हणजे जे काही 2 BHKचा फ्लॅट आहे मित्रांनो, तुम्ही आता किचन वगैरे पाहून घ्या, बेडरूम, मास्टर तर मित्रांनो, याच्यामध्ये काही म्हाडाने आपल्या या प्रकल्पाच्या इमेजेस अपलोड केलेले आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा हॉल आहे. इथे तुम्ही पाहू शकता, इथून एंट्री केलं तर अशा प्रकारचा हॉल आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे एकंदरीत तुम्हाला सॅम्पल फ्लॅटवरून अंदाज आला असेल की नेमकं घरे कशी असणार आहेत. ही इमेजेस म्हाडाने अपलोड केलेली आहेत. महत्त्वाचं म्हणजे जे काही गुगल मॅप आहे, गुगल मॅपच्या सहाय्याने आपण पाहिजे नेमका प्रकल्प कुठे आहे तो. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, जो प्रकल्पाचे डिटेल्स आहेत ते तुम्हाला मी सगळे झूम करून दाखवणारच आहे. या ठिकाणी पहा, हा पूर्ण मुंबईचा मॅप आहे आणि इथे जो आहे तो विक्रोळीचा एरिया आहे. पहा इथे विक्रोळी कन्नमवार नगर हे जो सर्कल दिसते संभाजी गार्डन आहे. संभाजी गार्डनच्या बाजूलाच ही इमारत आहे. इकडे टागोर नगर आहे, इकडे विक्रोळी स्टेशन आहे आणि या ठिकाणी हा जो प्रकल्प आहे तो देण्यात आलेला आहे. मी त्याला थोडं झूम करतो अजून. आता बघा, हे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज मैदान आहे आणि इथे ती गिरीनिवास इमारत देण्यात आलेली आहे. जी ही दिसते ही आहे गिरीनिवास इमारत. म्हणजे थोडक्यात काय तर आजूबाजूला प्रायव्हेट बिल्डरांचे भरपूर डेव्हलपमेंट सध्या सुरू आहेत, रिडेव्हलपमेंट सध्या सुरू आहेत. इकडे अभय इंटरनॅशनल स्कूल आहे, तुम्हाला शाळा वगैरे पाहिजे असेल तर. कॉलेज बघा, इकडे विकास हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज आहे. त्याशिवाय तुम्हाला जे काही अस्मिता कॉलेज आहे ते इकडे दिसून येतं. विकास कॉलेज आहे, हॉस्पिटल्स म्हणा चांगले आहेत इकडे जवळपास, कनेक्टिव्हिटी सुद्धा या ठिकाणी चांगली देण्यात आलेली आहे. आणि इथे जर तुम्ही स्टेशन पाहिलं तर या प्रकल्पापासून जे स्टेशनचं अंतर आहे ते तुम्ही पाहू शकता 1.5 म्हणजे 1.5, 1.5 किलोमीटर अंतरावरती हा प्रकल्प आहे जो विक्रोळी स्टेशनपासून आहे. म्हणजे अगदी जवळ आहे, जास्त लांब नाही आहे, फक्त 5 मिनिटाचं अंतर आहे. तुम्हाला जर बसने वगैरे गेलात किंवा गाडीने गेलात तर स्टेशनपासून 5 मिनिटाच्या अंतरावरती हे आहे, जे 1.5 किलोमीटर अंतरावरती आहे. बाकीचे पण स्टेशन जवळ आहेत मित्रांनो, 1.5-2 किलोमीटरच्या एरियामध्ये तुम्हाला कांजूरमार्ग स्टेशन आहे किंवा हायवे म्हणा किंवा इतर जे काही कनेक्टिव्हिटी म्हणा त्याही जवळ देण्यात आलेल्या आहेत. तुम्ही इकडे जर तुम्ही पाहिलं तर इथे JVLR junction आहे, JVLR हे जंक्शन आहे आणि इथे सुद्धा मेट्रोचं स्टेशन देण्यात आलेलं आहे, जे मेट्रो स्टेशन आहे. इथे सुद्धा मेट्रोचं नवीन स्टेशन बनतंय, जे मेट्रो क्रमांक 6 आहे विक्रोळी जोगेश्वरी मेट्रोचं आणि एंडिंग स्टेशन या ठिकाणी आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी कनेक्टिव्हिटी आहे. बाकीच्या गोष्टी तुम्ही पाहू शकता. इकडे अनेक जण विचारतात की काही डम्पिंगचं वगैरे माहिती आहे, तर आपण सातत्याने तीही माहिती देत आहोत. तर एकंदरीत तुम्ही आजूबाजूच्या लोकॅलिटीची माहिती करून घ्या मित्रांनो. प्रॉपरली डम्पिंग ग्राउंड आहे किंवा नाला आहे किंवा काय काय गोष्टी आहेत त्या तुम्ही अनेक आपण व्हिडिओतून सातत्यानं पाहत असतो. पण हा इश्यू फक्त कन्नमवारलाच नाही, तर अशा अनेक ठिकाणी हे छोटे मोठे इश्यू येतच राहणार आणि त्याला दुसरा ऑप्शन कुठलाच नाही आहे. महत्त्वाचे ते म्हणजे घर, आणि घर मिळवायचं असेल तर तुम्हाला काही गोष्टीमध्ये कॉम्प्रोमाइज करणं तितकंच महत्त्वाचं आहे.
तर मित्रांनो, आता आपण पाहूया नेमका या ठिकाणचं मार्केट व्हॅल्यू काय आहे. दस्तुरखुद्द जे काही गिरीनिवास आहे, गिरीनिवासमध्येच काय प्रायव्हेट बिल्डरांचे भाव आहेत, नेमकं काय तेथील एकंदरीत रेट्स आहेत हे आपण पाहूया. तर मी पहिलं कॉमन फ्लोअरला जातो मित्रांनो, कारण इथे गिरीनिवास CHS असं दिलेलं आहे, विक्रोळी ईस्ट. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला काही महत्त्वाच्या बाबी दिसून येणार आहेत. आता हे सेंड OTP वगैरे मी काही करणार नाहीये. तर आपल्याला nobroker.com वरती मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण ते OTP वगैरे मागतात अगोदरच्या याला. तर इथे पाहू शकता तुम्ही नो ब्रोकर्समध्ये बिल्डिंग नंबर 148 कन्नमवार नगर नंबर 2 विक्रोळी या ठिकाणी प्रायव्हेट बिल्डरांची अशा प्रकारची बिल्डिंग असणार आहे. तुम्हाला बिल्डिंगचा एक अंदाज येईल की इथे खाली फ्लोर्स आहेत, खाली कमर्शियल आहे, वरती 2 फ्लोअर तुम्हाला पार्किंग देण्यात आलेली आहे, तुम्ही पाहिलं असेल. आणि हे जे 2 डक दिसत आहेत हे फायर सेफ्टीसाठी ठेवण्यात आलेले आहेत, ज्याला आपण रिफ्युजी एरिया असं म्हणतो, तर तिथे सुद्धा हे ठेवण्यात आलेले आहेत. तर एकंदरीत तुम्ही इमेजेस पाहू शकता मित्रांनो, कारण आम्ही सगळे तुम्हाला बिल्डिंग स्वतः जाऊन तिथे सगळं आपण सॅम्पल फ्लॅट पाहणारच आहोत. तर आता जे काही महत्त्वाचा आपला मुद्दा आहे की नेमकं काय मार्केट रेट आहे, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की तर इथे तुम्हाला दोन्ही प्रकारच्या घरांची डिटेल दिसतील तुम्हाला. इथे बघा 2 BHK ज्याचा 580 स्क्वेअर फीट बिल्डअप एरिया आहे 1.35 करोड, आणि इथे तुम्ही पाहू शकता 511 स्क्वेअर फीट 72 लाख, म्हणजे एकंदरीत इथे 1.35 1,35,000 किंमत आहे जे 2 BHKची आहे. आता एरिया इथे 580 दिलेला आहे मित्रांनो, इथे थोडं आपल्याला हे करावं लागेल. तर हा जो एरिया दिला आहे मित्रांनो 580 स्क्वेअर फीट तो कार्पेट एरिया आहे, आणि कार्पेट एरिया 580चं घर हे तुम्हाला इथे 1.35 लाख रुपयाला मिळत आहे. आणि जर तुम्ही म्हाडाचा विचार केला तर म्हाडाचं 550 स्क्वेअर फीटचं घर हे तुम्हाला जे काही किंमत दिलेली आहे म्हाडाने, तुम्ही जाहिरातीमध्ये पाहिलेली आहे की साधारणतः 89,76,000 एवढं तुम्हाला किमतीला मिळत आहे. लमसम अर्ध्या किमतीमध्ये ही सुद्धा घरे आहेत मित्रांनो, असं नाही की खूप महाग घरे आहेत. तुम्हाला सॅम्पल फ्लॅट पाहून अंदाज आला असेल की नेमका ही घरे कशी आहेत. छोटी वाटत असली तरी 2 BHKची घरे आहेत, आणि म्हणून कम्पेअर टू मार्केट रेट सुद्धा या ठिकाणी बरीच जे काही रेट्स आहेत ते नक्कीच या ठिकाणी कमी असल्याचे दिसून येते जे गिरीनिवास इमारतीमध्ये आहेत. तर नक्कीच LIGतील उत्पन्न गटातील अर्जदार ज्यांची बजेट आहे ते भरू शकतात. 1 BHKची किंमत 72 लाख रुपये आहे मित्रांनो, आणि इथे जे काही दिलेली आहे दोन किमती दिलेली आहेत, 1 BHKच्या 61,49,000 एवढी दिलेली आहे. म्हणजे इथे तुम्हाला साधारणतः 10 लाखाचा फरक पडेल, 9 ते 10 लाखाचा जास्त फरक पडणार नाहीये. म्हणून दोन्ही प्रकारचे घरं तुम्ही लक्षात घ्या. इथे एरिया खूप मोठा दिला आहे, पण म्हाडाचा एरिया 390 आहे हे सुद्धा लक्षात घ्या. जे एकंदरीत मार्केट बघा तुम्हाला 70 लाख ते 1.5 लाखाच्या दरम्यान या ठिकाणी किमती तुम्हाला असल्याचं दिसून येतं. आणि हे जे काय आपण माहिती पाहिली ती प्रॉपर त्या बिल्डरची किंवा त्याच प्रकल्पातील माहिती पाहिली, जे 1.35 करोडला 2 BHK आणि 72 लाखाला 1 BHK आहे. आपण आता बिल्डिंग नंबर 148 गिरीनिवास व्ह्यू जे काही गिरीनिवास सोसायटी आहे त्यामध्ये आलेलो आहोत. इथे सध्या घराचं काम सुरू असल्यामुळं सध्या आपण जो काही फ्लॅट आहे त्याच्यामध्ये थोडं सामान आहे, पण it is okay की तुम्हाला एक अंदाज नक्की येईल की नेमका हा फ्लॅट 2 BHK flat नेमका कसा आहे याचा तुम्हाला नक्कीच अंदाज येणार आहे. तर आज आपण 148 बिल्डिंग नंबर गिरीनिवास येथील प्रकल्पाची माहिती पाहिलेली आहे.